खोपा काळीजाचा या कविता संग्रहातील माझी ही कविता. कवितेचं शीर्षक आहे प्रार्थना. गळ्यामध्ये कंठ दे, गळ्यामध्ये कंठ दे, गळ्यामध्ये कंठ दे, मनामध्ये संत दे. गळ्यामध्ये कंठ दे, मनामध्ये संत दे. आता तरी मला एक, आता तरी मला एक अशी तू उसंत दे. आता तरी मला तू, आता तरी मला एक अशी तू संत दे. गळ्यामध्ये कंठ दे, गळ्यामध्ये कंठ दे, मनामध्ये संत दे. आता तरी मला एक अशी तू उसंत दे, अशी तू संत दे. सम्यक असे ज्ञान दे, सम्यक असे ज्ञान दे, शीलगंध शान दे. सम्यक असे ज्ञान दे, शीलगंध शान दे. समतेचे गीत गावे असे मला मन दे. समतेचे गीत गावे असे मला मन दे. मायेसाठी माय दे, मायेसाठी माय दे, चालण्यास पाय दे. मायेसाठी माय दे, चालण्यास पाय दे. तुझे प्रेम असीम ते, तुझे प्रेम असीम ते, दुधावरची साय दे. तुझे प्रेम असीम ते, दुधावरची साय दे. हाताला काम दे, गरजेपुरते दाम दे. हाताला काम दे, गरजेपुरते दाम दे. चिंता दूर करण्यास विपश्यनेचं नाम दे.
चिंता दूर करण्यास विपश्यनेस नाम दे. कष्टाचीच दोर दे, दुःख सोसण्या जोर दे. कष्टाचीच दोर दे, दुःख सोसण्या जोर दे. खांद्यावर नित्य माझ्या, खांद्यावर नित्य माझ्या कर्तव्याचा भार दे, कर्तव्याचा भार दे. खांद्यावर नित्य माझ्या कर्तव्याचा भार दे. कष्टाचीच दोर दे, दुःख सोसण्या जोर दे. कष्टाचीच दोर दे, दुःख सोसण्या जोर दे. खांद्यावर माझ्या, खांद्यावर माझ्या नित्य कर्तव्याचे जोर दे. खांद्यावर नित्य माझ्या कर्तव्याचा भार दे, कर्तव्याचा भार दे, कर्तव्याचा भार दे. गळ्यामध्ये कंठ दे, मनामध्ये संत दे. गळ्यामध्ये कंठ दे, मनामध्ये संत दे. आता तरी मला एक अशी तू उसंत दे. आता तरी मला एक अशी तू संत दे, अशी तू संत दे, अशी तू संत दे, अशी तू संत दे.